जय शिवराय, मी Raj Domble पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आता आम्ही पोचलो आहे प्रतापगडाच्या पायथ्याशी. खूप टाईम झाला होता. पुढं आपण बघूया. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहोत, आता पुढं चाललो आपण. हे प्रतापगडाचं पाय पायरी मार्ग आहे. प्रतापगडाच्या पायरी मार्गाने वरती चाललो आम्ही. माणसं घरी जायची वेळ झाली आणि आम्ही आता प्रतापगडावर चढतोय. प्रतापगडाचं काम चालू आहे.
नाही.
प्रतापगडाचं महाद्वार. हे प्रतापगडाचं नकाशा आहे, कुठे कुठे काय काय आहे ते.
આમાં તો પાણી જ નથી ઓમભાઈ.
हे प्रवेशद्वाराच्या बाजूलाच तोफ आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे ते प्रतापगडाचा नकाशा आहे, कुठे कुठे काय आहे ते दाखवतो. हा प्रतापगडाचा नकाशा आहे, कुठे काय काय नाही ते सर्व इथे यामध्ये ह्याच्यामध्ये दिसतोय. पुढे जाऊया आपण. तर आता आपण प्रतापगड चढतोय. खूप आपल्याला लेट झालं होतं, आपला टाईमच वेगळं होतं, आपल्याला लेट झालं आहे. तरीसुद्धा माझ्या पाठीमागं व्ह्यू बघ बघू शकता तुम्ही. हाच तो प्रतापगड जिथे अफजल खानाचा कोथळा काढला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी. इतिहासाचा साक्षीदार आहे प्रतापगड. सध्या प्रतापगडाचं काम चालू आहे.
पायरी मार्ग आहे, पायरी मार्गाने वरती चाललो आहे. तसंच आपल्याला रिटर्नसुद्धा जायचं आहे घरी, साताराला जायचं आपल्याला वापस रिटर्न. इथून आल्याच्या नंतर उजव्या बाजूला छोटासा तलाव आहे. आपल्याला लवकरात लवकर काही करून हा गड एक दोन तासामध्ये पूर्ण करायचा आहे, कारण रिटर्न आपल्याला साताराला जायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुंबईला सुद्धा जायचं आहे, परतीचा प्रवास करायचा आहे मुंबईला. सो लवकरात लवकर जेवढाच तेवढा होईल तेवढा गड भटकंती करायची आपल्याला, दुर्ग भटकंती करायची आहे. सो आपण माझ्यासोबत गड भटकंती करूया. श्री भवानी मातेचं मंदिर आहे इकडे, एरो दाखवलं आहे. तर जाऊया आपण. इकडे जेवणा वगैरेचे स्टॉल आहेत, बघू शकता तुम्ही. जर आपल्याला काही खरेदी करायचं आहे छत्रपती शिवरायांची प्रतिमा तर इथे मिळू शकेल, बघू शकता तुम्ही. छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजांची राजमुद्रा सर्व काय मिळेल,
मग कुठून जायचं?
बघू शकता. हवं तर तुम्हाला मेघडंबरीमध्ये मिळेल सुद्धा. सुंदर सुंदर असे छत्रपती शिवरायांची मूर्ती आहेत. किल्ले प्रतापगडावरती काय काय आहे ते बघा. हनुमान मंदिर, टेहणी बुरुज, कडेलोट पॉईंट, बाले किल्ला मुख्य दरवाजा, श्री केदारनाथेश्वर मंदिर, श्री भवानी मातेचं मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि मशाल महोत्सव, एवढं सर्व पॉईंट आहेत आपल्याकडे. तर आपण पुढे जाऊया बघण्यासाठी सर्वस्व पॉईंट. खरं प्रतापगड हा लहानपणी बघितला होता सहावी सातवीला, त्याच्यानंतर आता बघतोय. खूप भारी असं प्रतापगड आहे, पण काम चालू आहे प्रतापगडाचं. महाराजांच्या मूर्त्या वगैरे खूप आहेत चांगले चांगले. आपल्यासोबत खूप साऱ्या सुंदर अशा मूर्त्या आहेत. महासाहेबांची सुद्धा मूर्ती आहे इथे. थोडं असं चढून आल्याच्या नंतर हनुमान मंदिर आहे.
हनुमान मंदिराचे म्हणजे मारुतीरायाचे दर्शन घेऊया आपण. हनुमान मंदिर मारुतीरायाचे पण दर्शन घेऊया. केदारेश्वर मंदिर सदर तटबंदी ह्यासाठी आहे, तर आपण जाऊया तिकडे. पुढे इथे केदारेश्वर मंदिर आहे. इच्छापुती स्वयंभू श्री केदारेश्वर मंदिर. जाऊया आपण आतमध्ये. केदारेश्वर मंदिर आहे. इथे माहिती दिलेली आहे केदारेश्वर मंदिराची. आताच आपण श्री केदारेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं आहे, तर पुढं जाऊया. पुढे बघूया काय आहे आणि काय नाही ते. तुम्ही तटबंदी बघू शकता, ही आहे प्रतापगडाची तटबंदी.
ठीक आहे, पडलं खाली.
इकडून चोर दरवाजा आहे बहुतेक असं वाटतंय. हे बघा पूर्णपणे खालचा व्ह्यू बघा तुम्ही. प्रतापगडाच्या तटबंदी खाली दिसणारे असे दृश्य बघा तुम्ही.
सह्याद्री सह्याद्री.
कधी तर ट्रेक करायचा भावानो, खूप भारी वाटतं.
मित्रांसोबत करा. आलो तर बघून जाऊया ना आता.
चोर दरवाजा आहे वाटतं दुसरं, बघूया. हा भावानो, हे चोर दरवाजा आहे. इथून सह्याद्री कसली भारी वाटते बघा.
पेंडच किती
चल खाली चल. तोच असेल माझ्या मते तरी.
कडे लोट हा दिले ना त्याच्यात खाली लिहिलं होतं. तिथून शिक्षा मिळायची का?
मेन आहे तो रायगडला टकमकतो. तो ऐकलेलं तिकडे शिक्षा दिलेली आहे ना का?
हा मग प्रत्येक गडाच्या भोवती फिरतोय, खूप भारी वाटतंय. थोडा कॅमेरा हलतोय कारण आमच्याकडे मोबाईल आहे. खूप मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत खाली उतरायला, त्याच्यामुळे तो कॅमेरा हलतो. पण बघूया.
हे आहेत काय समजलं नाही.
सह्याद्री किती दरी आहे खाली खोल, बघा तुम्ही काय. चला लास्ट पॉइंट आहे इथे, इथून पुढे जायचं आपल्याला. दरी बघा किती खोल आहे. जर इथून गेला ना समजा, खाती खाली किती खोल आहे ते बघूया आपण. हे बघा किती खाली खोल आहे, बघू शकता तुम्ही.
पुढे चाललो आता, पूर्ण तटबंदीनुसार आम्ही चाललो इकडे. असं असं वरती बघूया पुढे जाऊन, कारण नंतर आपला लास्ट पॉईंट असेल छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्मारक आहे तिथे आपला लास्ट पॉईंट असणार आहे. थोडा कॅमेरा हलतोय कारण दगडी पायरे खूप मोठे आहेत, त्याच्यामध्ये स्थिर नाही राहत ते. या तटबंदी बाजूला एक तलाव आहे, तुम्हाला दाखवतो. हे जे माझ्या पाठी आहे ते बघू शकता तुम्ही तलाव. त्याच्यानंतर हे आपल्याला पूर्ण असं गोल राऊंड मारून जायचं आहे तिकडे, तर आपण जाऊया. ऊन खूप आहे, घाम वगैरे खूप येतो आहे. सो पा पिण्याचे पाणी घेऊन या. इकडे दुकान वगैरे आहेत, पण बॉटलीचे भाव वीस तीस दहा रुपये एक्स्ट्रा काय असेल, पण तुम्ही तुमच्यासोबत बॉटली घेऊन या. पण जे प्लॅस्टिक तुम्ही घेऊन येता ते आपल्या आपल्यासोबतच गडाच्या खाली घेऊन जा, कारण गडाचं पावित्र्य राखणं ही आपली जबाबदारी आहे. महाराजांनी गड बांधले, गड जिंकले, पण आता ती खरी खरी जिम्मेदारी आपल्यावर आहे आता, कारण ते आपण राखलं पाहिजे. प्लॅस्टिक किंवा अजून काही ते सर्व आपण घेऊन जर गेलं पाहिजे. हे बघा माझ्या पाठी एक छोटंसं तलाव, ही तटबंदी बघा अशी भक्कमपणे आहे. माझे सवंगडी पाठी आहेत, दिसत आहेत ते दोघा जण. आपल्याला इथून खाली उतरायचं आहे. खूप थंड थंड वाटतंय, भारी वाटतंय खूप. इथे सुद्धा एक दरवाजा आहे, बघूया आपण.
गोल असा राऊंड आहे. इकडे असं काय म्हणजे काहीच नाही. ते छोटंसं काहीतरी आहे तर तिथे तेवढं माहीत नाही दरवाजा आहे की काय आहे, कारण तो पूर्णपणे बुजला आहे. तर एवढं असं गोल राऊंड मारून यायला लागतं छोट्याशा दरवाजातून, महादरवाजातून. इकडे बघा, ते
थांबत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. आपण त्यांचे दर्शन घेऊया आणि परतीच्या प्रवासाला चालू करूया आपण. एक मिनिट.
ओरिजिनल दगड आहे. कसा उचलून आणला असेल?
ही छोटी तोप चौथऱ्याच्या तिथे आहे.
फोटो काढले काय?
ही तिसरी तोप
जाईल की.
भवानी मातेचं मंदिर आहे हे. हस्तकला प्रतापगड. इथे व्हिडिओ काढून देतील नाही देतील हे माहीत नाही, तरीसुद्धा थोडा व्हिडिओ काढतो आपण.
शिवकालीन खेडेगाव हस्तकला केंद्र.
हो, रघुनाथ बल्लाळ.
हा पूर्ण नकाशा आहे प्रतापगडाचे युद्ध, खानासोबतचे झालेले लढाईचे दृश्य आहे पूर्ण हे. जुनीकालीन साहित्य आहेत हे बघा, वास्तू आहे ही, तुटली तोफ हे बघा. तर आपण आता त्या टोकाच्या तिथे जातोय, भगवा ध्वज आहे तिथे. तिथून तिथून दर्शन वगैरे घेऊन परतीचा प्रवासाला चालू करूया आपण, कारण खूप लेट झालं आहे. आपला वाई करायची आहे, त्याच्यानंतर आपल्या घरी जायचं आहे साताऱ्याला दादांच्या घरी. त्याच्यानंतर मग आपल्याला अकरा साडे अकराची ट्रेन आहे, तिथनं परत परतीचा प्रवास आहे मुंबईला. सो आपण तिकडे जाऊया.
तर मग माझा इथंच फोटो काढा अगोदरच.
इथून आपण वरती जाऊया. प्रतापगड. तर परतीचा प्रवास सुरू केला आपण आता. आता थेट वाईला जातोय. जर लेट झाला तर डायरेक्ट सातारा घरी जाणार. तर भेटूया आपण पुढल्या व्हिडिओ.